नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. लाखो कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. सरकारचा फिटमेंट फॅक्टर 2.50ला हिरवा कंदील. नवीन वेतन श्रेणीसह कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार, तर पगारात 20 टक्क्यापर्यंत वाढ होण्याचा अंदाज. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची आणि कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांना आत्ताच्या क्षणाची एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टर 2.50च्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. अलीकडे सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.50ला मान्यता दिली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. ही नवीन वेतनश्रेणी लागू झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदेही मिळणार आहेत. फिटमेंट फॅक्टर ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जी सरकार पगाराच्या सुधारणेसाठी वापरली जाते. कर्मचाऱ्यांचे पगार अद्ययावत करण्यासाठी याचा वापर केला जातो. यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 20 टक्केपर्यंत वाढ होण्याचा अंदाज आहे. फिटमेंट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवून सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. हा निर्णय लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना उपयुक्त ठरणार आहे. या निर्णयानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या पगारात वाढ होण्याची आशाही व्यक्त केली जात आहे.